हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे चंपाषष्ठी. तर आज वांग्याचं भरीत बनवणं तर होईलच, असंच ना?
आणि आज आहे चंपाषष्ठी, तर चंपाषष्ठीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी आणलेली 5 किलो वांगी.
अयो.
ट्रे पूर्ण भरून ठेवलेला आहे वांग्यांचा.
आणि एवढं वांग्यांचं करायचं काय तुम्हाला?
आणि मी नाही आणलेलं, ते वानोळा आलेला आहे आम्हाला तुमच्या बहिणीकडून.
आणि ना वांग्याचं रतीब लावलं, दिवसाड वांगे चालू आहे, दिवसाड गवारी शेंगा.
वांगे आणि गवार, गावरान गवार, गावरान वांगे मस्त.
फार पोटाचं भजन झालं वांगे गवार खाऊ खाऊ.
आणि आज आहे आमच्याकडे भरीत, वांग्याचं भरीत. वांगे मस्त भाजून घेतलेले.
हा, आणि ना
कृष्णा, तनुजा आणि कृष्णा गेलेला आहे आज. कुठे गेलाय?
गावाला गेले त्यांच्या आत्याच्या घरी, त्यांना त्यांच्या आत्याने बोलवलं, तिकडे गेले ते.
आज आमच्या बहिणींची उद्या जत्रा आहे, त्यामुळे मग
त्याच्यामुळं त्यांना आमंत्रण होतं.
अनुष्काला आणि दादूला पण बोलवलं होतं त्यांनी. हे त्यांना दोघांना आता क्लास आहे ना, त्यामुळे ते काय गेले नाही. उद्या सकाळी त्यांना 8 ते 10 क्लास आहे स्कॉलरशिपचा.
बरोबर
तर आता जस्ट आम्ही तळी भंडार वगैरे केला, चंपाषष्ठी त्याच्यामुळे नाही का.
केला ना.
आणि चंपाषष्ठीला आज खरं खंडोबाच्या मंदिरात जायला लागत होतं.
तर
खंडेरायाला आपण तो गेलतो का रथ?
हा,
तिथे जत्रा आहे आज,
मग कधी सांगायचे, गेलो असतो.
जायला पाहिजे होतं, पण काय तू नको म्हणली,
हा,
मग म्हटलं चला. तर आता हे गवारीच्या शेंगा मी नेसून ठेवलेल्या आहे.
ते
तर गवारीच्या शेंगा नेसून ठेवलेल्या आहे, म्हटलं आता सकाळी बायकोला नको त्रास. तर अख्ख्या शेंगा मी नेसून ठेवल्या, तिला म्हटलं तू भरीत कर. त्याच्यानंतर आता मला भाकरी पण भाजायला जावं लागेल. संध्याकाळचा स्वयंपाक अर्धा माझ्याकडे असतो
अर्धा नाही, उद्यापासून सगळं तुमच्याकडेच असणार.
आणि उद्यापासून पूर्ण माझ्याकडे. उद्या काय शेड्यूल चेंज झालं काय?
शेड्यूल चेंज, ड्युट्या बदलतील आता.
हो. तुला कोणती शिफ्ट आहे मग उद्या?
उद्या मी फर्स्ट शिफ्ट घेणार नाही, सेकंड शिफ्ट घेणार नाही.
हा,
रविवारची मला सुट्टी लागती.
हो, उद्या सुट्टी विकली ऑफ आहे नाही का उद्या तुमचा?
मला पहिली सुट्टी पाहिजे, सुट्टीची गरज आहे
आठवड्यातून एकदा बायकोला आता सुट्टी द्यायची, बायको खूप थकून जाते.
मला, सुट्टीची गरज आहे.
आता कामावरून आल्या आल्या आता बघा दळणं केले, दळण दळून आणले, एवढे तुला सुट्टी दिली तरी
दळण केले केले.
दळणं केले, करू लागलो, करू लागतो, दळणं करू लागलो, दळणं दळून आणले. त्याच्यानंतर तिथून आल्यानंतर एवढे घर झाडून घेतले. काय काय कामं सांगती,
अनुष्काने फरशी पुसली, झाडू मारलाय, खोटं बोलूच नका.
काय एवढं काम नवऱ्याला सांगती. तुला जरा थोडासा सासरवास करायला लागेल मला आता थोडासा वेळ.
हा, तुमच्या सासरवासाला कोण खात नाही.
नाही सांगतो ना आता, माझी मम्मी उद्या येणार आहे ना, उद्या माझी मम्मी येणार आहे, मी सांगणार आहे म्हणे बायको मला खूप कामाला लावते.
माझा सासरवास तुम्हाला. तुमची किती मम्मी आली तर सासूमाई येणार, एवढं ध्यानात ठेवा.
हा, पण मी म्हणून नाही, मला खूप काम करायला लावते ही बाई.
तुमची किती मम्मी आली ना सासूमाई येणार, एवढं ध्यानात ठेवा.
आणि बाई माझ्या लेकराला एवढं काम करायला लावती का ग, तुला एवढं काम असतंय का?
बाई माणूस शकत नाही असं कधीच.
तर आता शेंगा आता गावराने मस्तपैकी आताच फ्राय करायच्या होत्या, पण आता बघू उद्या सकाळी मस्त. आणि उद्या नेमकं आता बहिणीची जत्रा आहे उद्या, समनापूरची मालोबा देवाची, तर तिथं आहे आता उद्या नॉनव्हेज बकरू कापणार आहे.
आणि तुम्हाला त्या जत्राचं ध्यान होतं ना, इथल्या खंडोबाच्या जत्रात ध्यान नव्हतं का? गेलो नसतो का आपण?
अरे हो, पण आता आपल्याला दळणं करायचे होते, दळण दळून आणायचे होते.
आपण चौघच होतो ना आज, चौघच होतो ना. दरवेळेस तरी निमित्त राहतं का पोरं आहे एवढ्यांना जाता नाही येणार. आज
काय तुझ्या लक्षात नाही, माझ्या लक्षात नाही, त्याच्यामुळे काय.
होतं बोला त्या तुम्हाला सगळं माहिती होतं, पण तुम्ही मग 10
तर उद्या मला परत ऑफिसला सुट्टी घ्यायची होती, पण सुट्टी काय भेटली नाही उद्या. तर उद्या खूप धावपळ होणार आहे, मुलांना क्लासला सोडायचं, तिथून आणायचे, त्याच्यानंतर सुरेखाला सोडायचं आता बहिणीच्या घरी.
मी बार 12 साडेबाराला जाणार आहे आवरून.
12 साडेबारा नाही, सकाळी करायला जायचं बाई, मसाला वाटायला जायचं तिथं.
करायला नाही बाई मला इथं ते शाळेचे कपडे ते धुवायला जायचे.
शाळेचे कपडे वगैरे ना, सकाळी 6ला उठायचं, लवकर 6ला उठायचं. मी तुला मदत करेन जरा थोडंसं, मोटर वगैरे चालू करून देईन.
बरोबर बघू बघू. आपली पूजा होती तेव्हा कोण किती वाजता आलता? त्याच टायमाला जायचं आता इथून पुढं.
ते तर टोमणे लय अवघड असतात ग बाई.
अरे इथून पुढं असंच करायचं, तुम्हाला नाही कळत.
आता बहीण आली होती लेट, आता तिच्या मागं होतं थोडंसं काम.
आणि मग माय माग काम नाही का?
तुझ्या मागं आहे पण मी तुला हेल्प करीन.
अयो अयो काय बोला त्या, खरं बोला, माय माग काम नाही का?
तुला आहे ना त्या उकाळ्या पाकळ्या काढायची लय सवय का, जुनं जुनं उकरून काढायची सवय. म्हातारा माणूस असं करतो नाही ना, म्हातारा माणसाचं असं करतात, असं वयस्कर 70 वर्षाचं, 70 वर्षाचं म्हातारा असतं ना, अशा करता उकाळ्या पाकळ्या.
जुना ते सोनं, जुना ते सोनं असतं,
बाई ती मला हेच नाही भेटलं, मला जेवायलाच नाही बोलवलं आणि मला म्हणलेच नाही, मला म्हणलीच नाही का तू ये जत्राला, आणि तुम्हालाच म्हणली आणि पोरांनाच म्हणली.
जुना ते सोनं असतं. मी बी 70 वर्षाची, मी 70च वर्षाची. काही नाही बाई, माझ्याकडून सगळे काम करून घेत, असं काही नाही, असं काही नाही.
अरे काय कोणत्या युगात आहे, कलियुगात आहे तू आता.
बरं खरं सांगा बरं, जाऊ द्या आता. आता व्हिडिओ चालू आहे. 2 महिने दिवाळीपासून मी आले तेव्हा वहिनीला एक दिवस दिसली नाही. वहिनी फोनवर बोलायला शेजारी बोला त्या पण म्हणली नाही वहिनी.
बहिणीचा रोज फोन असतो, वहिनीचं काय चाललं मी सांगत असतो, स्वयंपाक चालू आहे. बहिणीला वाटतं रोज, मला वाटतं आता समजा मी तुझ्याकडे मोबाईल आणून दिला, ऐक, मी मोबाईल तुझ्याकडे आणून दिला, तू काय म्हणणार, एवढी भाकरी भाजाव, म्हणजे माझं काम वाढतं का नाही?
मग माईक काढून नाही देत कामाच्या टायमाला बरे. ऐका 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 ऐका, कामाच्या टायमाला बरे. मग उद्या जत्रा आहे, या जत्राला सकाळी 8 वाजताच या स्वयंपाक करून.
ए बाई तू नाही गेली तर काय तिची जत्रा काय, तू अशी कामच करते तिथं, असं काय नाही. तिला भरपूर माणसं तिथं काम करायला, नको माझं तोंड उघडायला लाव आता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा
हा, तुला असं वाटतं काय मीच लय नवरी नटून बसली?
हा बर बर.
अगं असं वाटतं प्रेमाने माणसं बोलवतात.
प्रेमाने कधी बोली त्या फक्त कामाच्या
मोठ्या वहिनी, मोठ्या दाट्या वहिनी, चला वहिनी या, तुम्हाला मान सन्मान, पण वहिनीला मानच घेता येत नाही.
कामाच्या टायमाला बोली प्रेमान,
मान घे मोडेन काय नाकात नतन काय.
प्रेमाने बोली त्या कामाच्या टायमाला जात.
हा बाई तिथं जाऊन तर लय मोठा गाडा वडी ती ग बाई, तू लय मोठा गाडा वडी ती.
बस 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 भरीत बनवायचं आहे, त्याच्यासाठी ना तेल टाकलंय.
हा
तेल थोडंसं कमीच वापरायचं, जास्त तेलकट खायचं नाही, कारण आहे ना
मुळव्यात होईल,
काय होतं, असं काही नाही.
मुळव्यात. जास्त लसूण नको.
आता जिऱ्याची फोडणी,
मोहरीची फोडणी.
मोहरीचं फोडणी,
हळद पावडर, कांदा घ्यायचा, कांदा घ्यायचा परतून,
जिरं खतम झालंय. आता आहे ना लसूण टाकायचा, तडकून द्यायचा चांगला व्यवस्थित. त्यात कांदा टाकायचा, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा चवीपुरतं, बघायला खारा खायचं नाही तर.
कांदा टाका. हा ते एवढं
चला त्याच्यात मस्त परतून घेतलंय. आता हे टाकायचं, तेलात कांदा आहे.
तेलात कांदा आहे का कांद्यात तेल आहे?
खाऊन बघ, आज लय भारी झाले आज.
ते बाहेर.
अशा पद्धतीने वांग्याचं भरीत झालेलं आहे.
आणि कुत्रा भुकलेला आहे.
काय झालेलं आहे?
काही नाही.
देवाला नैवेद्य दाखवून या.
देवा भाकरी भरीतचा आणि भाकरीचा नैवेद्य घेतलेला आहे.
नैवेद्य.
आता देवाला दाखवतो मी. डिश कुठे?
आता मी चालले नैवेद्य दाखवायला.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सुरुवात कुठून केली तर किचनमधूनच सुरुवात केली, कारण संध्याकाळचे वाजले 6:30, स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आज मिस्टर 7 वाजले का?
7 वाजले.
बरं 7 वाजले. तिकडे मुलांचा चालू आहे होमवर्क. आज मुलांना खूप जास्त होमवर्क आहे. मला बनवायचा आहे स्वयंपाक, पण भाजीला काय नाही आहे, त्यामुळे मी म्हटलं की काय बनवू काय बनवू, तर मिस्टर म्हणतात काहीतरी बनव. आता काहीतरी नावाची भाजी तर पाहिजे ना.
तर आज मी घेतली माझी पसंतीची मेथीची भाजी बनवायची.
आणि ती पण पातळ. आधी म्हणले काहीतरी बनव, काहीतरी नावाची काय भाजी मला तरी सांगा.
मेथीचं ठरवलं ना आता, मेथीची भाजी मी रात्री नेसून ठेवली होती, त्यासाठी म्हणलं तुला काहीतरी म्हणजे मेथीच.
आता ठीक आहे, पण काहीतरी काय असतं काहीतरी? अहो काहीतरी काय असतं? हा मग डायरेक्ट म्हणायचं मेथी बनव.
मला तू म्हणले काहीच नाही, तेव्हा म्हटलं मग काहीतरी बघ फ्रीज मध्ये काय आहे का.
बरोबर. फ्रीज मध्ये भरपूर भाजीपाला आहे, पण मी तुम्हाला काय विचारलं तर भाजी काय बनवायची?
मग आज माझ्या पद्धतीने मी मस्त पातळ मेथी बनवणार बाजरीच्या भाकरी बरोबर खायला.
बरोबर का? बरं बनवा.
मी आज आतापासून
तर इकडे घेतलेलं आहे सुरेखाने तूप बनवायला,
साई साचून ठेवलेली ना, आणि भरपूर दिवसाची झाली म्हणून म्हणलं बनवून टाकावं आता, परत साचवता येईल.
साई साचून ठेवली होती.
घट्ट घट्ट साई आहे मस्त.
मस्त लोणी काढला. आता लोणी काढणार नाही असं तू सकाळी ना?
सकाळी आता त्याच्यात फक्त हे ठेवायचं, दही टाकून ठेवायचं.
काय ठेवणार त्याच्यामध्ये? हा का?
याच्यामध्ये काय मिक्स करणार तू?
दही.
दही. मग याला काय म्हणतात? विरंजन.
एक जण.
विरजन.
विरंजन नाही, निरंजन नाही, विरजन.
आता घेतलेले थोडस दही आणि या साईमध्ये टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे लोण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दही. आणि मग हे रात्रभर मिक्सिंग.
ठेवायचं असत.
एवढंच टाकलं फक्त?
तेवढंच लागत त्याला.
अरे देवा, साई तर लईच भारी झालेली हो. तर आज तर मिक्सिंग केलेलं आहे आता दही आणि लोणी एकत्र. तर सकाळच्या बारी तो हे करणार आहे, तूप करणार आहे त्याचं.
तूप करणार आहे.
तर इकडे घेतली आम्ही मेथीची भाजी.
तूप जरा
आणि आता मस्तपैकी पातळ मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी बनवतो.
बनवा.
आणि आज स्वयंपाक माझ्याकडे, सुरेखा म्हणते मला आराम करायचा आहे.
जर तुम्ही बनवलं ना, मी फार कितीची पाहिजे, कितीची पण.
कितीची म्हणजे कितीतरी?
तुम्ही म्हणशान तेवढ्याची.
हो का?
तुम्ही म्हणशान ते करेल मी, फक्त तुम्ही आज मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी करून दाखवा.
काय अवघड आहे त्याच्यामध्ये?
एकट्याने हा, मी नाही येणार काही घेऊन.
पाच सहा भाकरी आणि लगेच मेथीची भाजी.
कसं आहे, मला ब्लाऊज शिवायचे, माझे डोकं लय हँग झाले आज कामाने. अख्खा दिवस कामातच गेला, अजूनपर्यंत काम करत होते. 5 मिनिटं बसले कुठं नाही तर लगेच म्हणले चल स्वयंपाकाला का, स्वयंपाक करू.
हो का?
तुमचं काय आहे?
बरं चला, आज मी करतो बाजरीच्या भाकरी आणि पातळ मस्त मेथीची भाजी पातळ करतो.
केल्या तुम्ही?
तर आता मस्तपैकी ना शेंगदाण्याचं वाटण वाटून घेतलंय. शेंगदाणे, त्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि मीठ. तर वाटण आपण मस्तपैकी ना एकदम परतून घेऊ तेल सुटेपर्यंत आहे ना. तर इकडं पाण्यामध्ये टाकू मेथी. मेथी पण एकदम ताजी ताजी होती.
ताजी ताजी तिला 4 दिवस झाले आणून.
4 दिवस झाले आणून. बघा टोमणे, पहा टोमणे बाईची.
ताजी ताजी.
तर मस्तपैकी आज पातळ भाजी होता मारायचा, बाजरीची भाकरी गरमागरम.
म्हणले ना मगाशी तर लय म्हणले माझ्या हाताने करतो, मी करतो. हा.
मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आता मसाल्याला.
हा.
वाटण वाटलेला मसाल्याला आपण मस्तपैकी भाजी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली चांगली.
का? मी काय म्हणते, मगाशी तर लय म्हणत होते.
अगं मी आता तू म्हणले मोबाईल हातात धरा म्हणून.
हा, मी काहीच म्हणले नाही. ते मोबाईल मला बी हातात धरता येतो आता.
बर, तर मस्तपैकी आपण काय करू, भाजी एकदा शिजायला टाकली का मी मस्तपैकी 2-4 भाकरी टाकून घेतो. आणि तू मोकळी, मी मोकळा, पोरं जेवायला मोकळे. तर माझे असे बी आता मार्गशीर्ष महिन्यातले उपवासाचे नाही का.
अवघड आहे. अरे देवा परमेश्वरा,
आणि आता मस्तपैकी आपण ना जास्त आहे ना तिला आहे ना भाजीला जास्त हलवायची नाही, म्हणजे कडू होत नाही ना.
कुठून गाठ बांधवली बाई.
आणि आता बायको म्हणते कुठून माझी गाठ बांधली.
मी भेटलो म्हणून बरं झालं, नाही तर तुझा नसता निभाव लागला दुसरीकडे कुठं.
असं काही नाही, मी भेटले म्हणून बरं झालं नाही ते.
मी असं नाही, मी नाही म्हणत बरं का, तुझे पप्पा म्हणत होते बरं झालं जावाई तुम्ही भेटले, नाही तर माझ्या पोरीचा निभाव नसता लागला.
माझे पप्पा तर असं कधीच बोलू शकत नाही. माझे पप्पा उलट तुम्हाला म्हणले, जाऊ दे आता.
काय म्हणले असते? बोल बोल, मन मोकळं कर.
मी जर सांगितलं ना तुम्ही मला एवढं त्रास देते, माझे पप्पा दुसऱ्याच दिवशी गाडी घेऊन जा.
तुला जर त्रास असता ते गाल फुटायला झाले असते का? तुला जर सासरवास असता, तुला जर सासरवास असता तर हे गाल फुटायला झाले असते का?
एवढं काम करून सुद्धा जर मी सासरवासाचा प्रश्नच नाही. काम किती राहतं इथं, काय सोपं आहे का काम?
अगं एवढी माझ्या बॉडीपेक्षा डबल बॉडी झाली आणि म्हणते मला त्रास. एवढा एवढा सुखात कोण ठेवील का?
तुम्ही माझ्यावर जळा कवर मी जळकुटे. तेच म्हणलं जळकुटे कवर
चेहऱ्यावरती दिसते का एवढे एवढे कुठं काय एवढा ग्लो?
जळकुटे कवर माझ्यावर जळा.
40 वर्षाची झाली पण अजून बघा ना, वाटतंय का अजून
मला अजून वाचण्यात नाही आली कुठं दुरती.
चेहऱ्यावरती कुठं सुरकुती दिसना, काय दिसना, ग्लो एकदम.
अय 40 वर्षाची कुठं लगेच 10-5 वर्ष वाढून नका सांगू.
किती झाले? 36 तर झाले असते.
35 चालू आहे,
35 म्हणजे झालीच नाही 40, अजून 4-5 वर्ष.
अजून 5 वर्ष बाकी आहे, लगेच कुठे 40.
बरोबर आहे. सुरेखाची आणि माझी जन्मतारीख आहे फक्त 6 महिन्याचा फरक आहे. आम्ही दोघं बरोबरचेच आहे. <laughs> कितीच
उड्या पचन तिथंच सोडा ना माझ्याजवळ काय सोडा.
अगं बरोबर आहे ना, आपण दोघं काय 1 वर्षाचा फरक आहे. तू 35 तर मी 36. का जास्त वाटतंय काय?
मला काय माहिती आता, मी थोडी पाहिलं.
1 वर्षाचा फरक चालतो अगं.
बस का भाजी?
हो मस्त, आता एकदम छान. थोडंसं पाणी टाकलं, आता एवढं शिजून घेऊ मस्त छान.
बस ना, मी पाच.
40 वर्षाची झाली पण अजून बघा ना, वाटतंय का अजून
मला अजून वाचण्यात नाही आली कुठं दुरती.
चेहऱ्यावरती कुठं सुरकुती दिसना, काय दिसना, ग्लो एकदम.
अय 40 वर्षाची कुठं लगेच 10-5 वर्ष वाढून नका सांगू.
किती झाले? 36 तर झाले असते.
35 चालू आहे,
35 म्हणजे झालीच नाही 40, अजून 4-5 वर्ष.
अजून 5 वर्ष बाकी आहे, लगेच कुठे 40.
बरोबर आहे. सुरेखाची आणि माझी जन्मतारीख आहे फक्त 6 महिन्याचा फरक आहे. आम्ही दोघं बरोबरचेच आहे. <laughs> किती?
बस का भाजी?
हो मस्त, आता एकदम छान. थोडंसं पाणी टाकलं, आता एवढं शिजून घेऊ.
थोडी
तिकडचा गॅस ठेव बरं तवा तिकडचा.
मी माझे ठेवीन, तुम्ही नका लोड घेऊ.
अगं मी करतो ना बाई, घे करून चाल.
हा केला तुम्ही
करतो करतो चाल. तुला पण थोडंसं जरा विसावा विसावा नको का?
केलं.
चेहऱ्यावरती ग्लो आला पाहिजे.
तुमचा विषय तुमच्या जवळच राहू द्यावा.
नको नको, थोडं आजच्या दिवस आराम कर.
ए जाओ तुम्ही बोल करू.
कर कर आराम कर आजच्या दिवस.
जाऊ मी खरंच आराम करेल बरं का, मी खरंच आराम करायला जाईल तर तुम्ही पोराला सकाळच्या चपात्या खाऊ घालशाल, मला एवढं माहिती.
तुझी चिव येते म्हणून मी करू राहिलो. हा जा ना. नाही नाही, पिठाचा डबा वर घेऊन देते का? पाणी घेऊन दे.
तुम्ही डायरेक्ट जाऊन झोपा, स्वयंपाक झाला का मी आवाज देते वा.
काय टोमणे आणू राहिली.
काय उगाच डोकं लावून राहिले.
बरं पाणी घे आणि चाळण घे खालून.
घ्या तुम्हीच घ्या, मी चालले झोपायला.
हा का? एवढं नको नाराज हो.
काय नाटक करू राहिले.
आजच्या दिवस कर, उद्यापासून मी करतो.